यात्रेमध्ये.
दीपक, मराठी नववर्ष गुढीपाडवा म्हणजे नवीन संकल्पाचा दिवस असतो आणि एक वेगळ्या ऊर्जेने या दिवसाची सुरुवात करायची असते. नागपूरमध्ये दरवर्षी गुढीपाडवाला भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं जातं. सिद्धिविनायक सेवा ट्रस्टच्या वतीने हे आयोजन होतं. जर का तुम्ही माझ्या पाठीमागे बघितलं तर या शोभायात्रेमध्ये जे काही देखावे साकारण्यात आलेले आहे, जे या देखाव्याच्या माध्यमातून वेगवेगळे मॅसेज द्यायचा प्रयत्न या शोभायात्रेमधून होणार आहे. महत्त्वाची गोष्ट की जर आपण बघितलं तर वेगवेगळे ढोल ताशा पथक असेल, मोठ्या संख्येने महिला देखील इथे उपस्थित आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये त्या इथे आलेल्या आहे. विष्णू मनोहर आहे प्रसिद्ध शेफ, आपण त्यांना विचारूया, ते देखील या शोभायात्रेत सहभागी झालेले आहे. विष्णूजी, नवीन वर्षाचा पहिला दिवस एका वेगळ्या ऊर्जेने सुरू होत आहे.
खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना नवीन वर्षाच्या अ, सगळ्यांना आणि खूप छान वाटतं. आज तर एक सकाळी नागपूरचा माहोलही खूप छान आहे आणि अ, प्रफुल्लित असं वातावरण आहे. सगळेजण भगवा अ, ध्वज, भगवे फेटे घालून उभे आहेत आणि आता मिरवणुकीची तयारी आहे.
इकडे पाठीमागे जर आलो ना तर आपण बघू शकतो की मोठ्या संख्येने इथे महिला देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. ज्या प्रकारे हे देखावे आपल्याला इथे पाहायला मिळतात त्यावरून लक्षात येतं की एक हनुमानाची प्रतिमा इथे साकारण्यात आलेली आहे, गणपतीची मूर्ती इथे टाकण्यात ठेवण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की एक विषय की प्रभू रामाची आणि लक्ष्मणाच्या शोभायात्रेमध्ये मिरवणूक देखील काढलेली जाते. आयोजक संदीप जोशी नागपूरचे माजी महापौर आहे. काय उद्देश असतो या संपूर्ण आयोजनाच्या पाठीमागे?
मागील तीन वर्षापासून हे आयोजन नववर्ष अभिनंदन समारोह समिती त्याचप्रमाणे श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करतोय. याच्या मागचं एकच उद्देश आहे की इंग्रजी नववर्षाचं स्वागत आपण ज्या पद्धतीने करतो त्याच्यापेक्षा भव्य स्वरूपात मग आपल्या हिंदू वर्षाचं किंवा भारतीय नववर्षाचं स्वागत करण्यात यावं. याकरता मग आखाडा आहे, लेझिम पथक आहे, इतर अनेक आकर्षण आहे, काही झाक्या आहेत, हे सर्व आणि प्रभू श्रीरामाचं नवरात्र आजपासून सुरू होतं, त्याची पालखी देखील या ठिकाणी आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis देखील या शोभायात्रेत सहभागी होत आहे.
हो, माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी हे देखील याच्यामध्ये सहभागी होत आहे.
दीपक, पाठीमागच्या बाजूला बघितलं काही महिला देखील इथे सहभागी झालेल्या, आपण त्यांना विचारूया किती उत्साह आहे शोभायात्रेमध्ये? आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे.
हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि गणेशजीचे दर्शननी सुरू होणं हे खूप अहोभाग्याची गोष्ट आहे. आणि आज आम्ही लक्ष्मी अनुबंधतर्फे, लक्ष्मी अनुबंध महिला माहेश्वरी महिला संघटनेतर्फे बऱ्याचशा आज महिला इथे उपस्थित आहे आमच्या मंडळाकडून. आणि
पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या संख्येने महिला इथे पाहायला मिळत आहे.
हो, आम्हाला नेहमी सांगितलं जाते आहे की पारंपरिक वेशभूषामध्ये स्पेशली आमचा माहेश्वरी समाज आहे तो आम्ही इथे दाखवतो की एकजुटता.
माहेश्वरी समाज का.
बरं, आपण जर का पुढे गेलो तर इकडे आपल्याला मोठ्या संख्येने जे नागरिक सहभागी झालेले आहे. शिवगर्जना ढोल ताशा पथक आहे इथे, या व्यतिरिक्त लेझिम असेल, आखाडा असेल, वेगवेगळ्या क्रीडा प्रकाराचं देखील इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यावर लक्षात येतं की किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या समारोपासाठी तयारी केलेली आहे. थोड्या वेळामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असेल किंवा उपमुख्यमंत्री devendra fadnavis असेल, हे देखील या शोभायात्रेमध्ये सहभागी होणार आहे. दीपक.
नक्कीच, त्यामुळे नागपूरकर सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे.